आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्माईल आॅटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी पुणे ही सॉफ्टवेअर क्षेत्रात काम करते आणि ती अनेक कंपन्यांना त्यांच्या सेल्सची माहिती गोळा करून देण्याचे काम करते. त्याच्यामध्ये आम्ही नाविन्यपूर्ण सोल्युशन तयार केले आहे. त्याच्यावर गेली पाच वर्ष आम्ही काम केले आहे. ते सोल्युशन अनेक लोकांना आवडले आहे. अनेक कंपन्यांनी त्याचा वापर करून घेतला आहे. हे प्रॉडक्ट आमचे चांगले झाले असून याची पावती म्हणून भारत सरकारने पेटंट दिली आहेत. कंपनीने कोल्हापुरात नुकतेच सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले आहे, अशी माहिती कंपनीचे सीईओ संजीव कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की स्माईल ऑटोमेशन कंपनीचे मुख्य कार्यालय पुणे येथे असून सेवा कार्यालय मुंबई येथे आहे. कंपनी सध्या भारत आणि शेजारच्या देशामध्ये काम करते आणि अनेक देश विदेशातील कंपन्यांना सेवा दिली जाते. सध्या आशिया आणि इतर देशामध्ये या कंपनीचा विस्तार करणार आहे. ही कंपनी इंजिनिअरिंग, मेडिकल, अन्नपदार्थ, पेय, कृषी संबंधित क्षेत्रात काम करते. कंपनीच्या विविध विभागामध्ये दीडशेहून अधिक लोक काम करतात. कंपनीला टीम वाढवण्याची गरज आहे. त्याकरिता हुशार तरुण तरुणींची गरज आहे. त्यासाठी कोल्हापुरात सेंटर सुरू केले आहे. या सेंटरमध्ये कंपनीच्या पुणे, मुंबई ऑफिसमधील टीमसारखे पगार आणि इतर सवलती दिल्या जाणार आहेत. या पत्रकार परिषदेला निकिता पाटील, रुपाली महाडिक उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
त्यावेळेस असं झालं की कोल्हापूरमध्ये आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज नाहीच आहेत तेवढ्या. मग आता जेव्हा सरांच्या मनात हा विचार आला की आपण कोल्हापूरमध्ये एक डेव्हलपमेंट सेंटर ओपन करू, तर त्यावेळेस मला माझे आठवले दिवस की मला इथे करिअर मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं. आणि आता आपण इथे सेंटर काढतो तर आत्ताचे जे मुलं आहेत इथले, जे की खूप केपेबल आहेत, हुशार आहेत, तर त्यांना आपल्या कंपनीत आपण घेऊ शकतो आणि ह्या सेंटरमध्येच त्यांना त्यांचं करिअर घडवता येईल. ठीक आहे, तर अशी एक कल्पना म्हणून आम्ही हे सेंटर काढलं, ते सक्सेसफुली सुरू केलं आहे. आता आपण वीस पंचवीस लोकांची टीम इथे भरू शकतो. आता आमच्याकडे दहाच लोक आहेत, पण आपण हे डेव्हलपमेंट सेंटर वाढवणार आहे. तर त्यासाठी हा एक प्रयत्न आहे आणि बघू आता अजून पुढे पॉझिटिव्ह वेनी आणखीन डेव्हलपमेंट चालू होतील इथे. एवढंच सांगायचं आहे. तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर.
ओके. अ, माझं नाव संजीव कुलकर्णी. हे माझे कलिग श्वेता पाटील आणि निकिता चव्हाण.
आम्ही कोल्हापूरमध्ये एक नवीन सेंटर सुरू करतो, त्याच्याकरता आम्ही आज ही परिषद बोलवली आहे. माझी कंपनी स्माईल आॅटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड ही सॉफ्टवेअर क्षेत्रात काम करते आणि अनेक कंपन्यांना त्यांचं सेल्स आणि डिस्ट्रीब्युशन याची माहिती गोळा करून देण्याची काम करते. त्याच्यामध्ये हे अतिशय इनोव्हेटिव्ह, अतिशय नाविन्यपूर्ण असं आम्ही सोल्युशन तयार केलेलं आहे, ज्याच्यावर आम्ही पाच दहा वर्ष काम केली आणि ते सोल्युशन इतकं चांगलं लोकांना आवडलेलं आहे की अनेक कंपन्यांनी याला प्रेफरन्स देऊन त्यांच्या कंपनीमध्ये वापरून त्याचा फायदा घेतलेला आहे. आता आम्ही एक सोल्युशन भारतामध्ये आणि भारताशेजारच्या देशांमध्ये वापरतो. आमच्या प्लॅनप्रमाणे आम्ही सिंगापूर, एशिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या देशांमध्ये एक्सपान्शन करायचा प्लॅन करतो आहोत. आमच्या दृष्टीने चांगली गोष्ट म्हणजे हे प्रॉडक्ट आमचं चांगलं झालेलं आहे आणि इनोव्हेटिव्ह आहे, याची पावती आम्हाला भारत सरकारच्या पेटंटमध्ये मिळाली. त्याचप्रमाणे यावर्षी आम्हाला बेक्टन डिकिन्सन या अमेरिकन कंपनीचा सर्वोत्कृष्ट वेंडर हा पुरस्कार यावर्षी आम्हाला मिळालेला आहे. ही आमच्या दृष्टीने सोल्युशन आणि कस्टमर सर्व्हिसची दुसरी पावती आहे. तिसरी आमच्या दृष्टीने मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला जी काही नवीन टीम उभी करायची आहे त्याच्याकरता आम्ही कोल्हापुरात यायचं ठरवलं. कोल्हापुरामध्ये आम्ही आता डेव्हलपमेंट सेंटर सुरू करतो आहोत आणि आत्ता जिथे आठ दहा मुलं आहेत तिथे तीस चाळीस मुलांची टीम उभी करायची आहे. आणि कोल्हापूरची निवड करायचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी स्वतः कोल्हापूरचा आहे. कोल्हापूरमध्ये माझं शिक्षण झालं आणि इथून मी बाहेर जाऊन ही कंपनी सुरू केली. आता या लोकांना बाहेर जायची गरज नाही, आम्ही सेंटर कोल्हापूरला केलेलं आहे, त्यामुळे त्यांना कोल्हापुरातल्या कोल्हापुरात ही संधी उपलब्ध करून आम्ही देत आहोत. ही आमची कल्पना होती. श्वेता स्वतः कोल्हापूरची आहे आणि ती कोल्हापूरवरून पुण्याला नोकरीला आली. तशी पुढच्या पिढीतल्या लोकांना यायची गरज नाही, कारण आम्ही सेंटर कोल्हापूरला करतो. त्याचप्रमाणे आमची अशी कल्पना आहे की आमचे कस्टमर सुद्धा मोठ्या गावात फक्त नसून लहान गावांमध्ये असणार आहेत आणि त्यांना भेटण्याची आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याची जबाबदारी निकिताने स्वतः आणि तिच्या टीमबरोबर घेतलेली आहे. तर या सर्व दृष्टीने मला कोल्हापूर एक अतिशय स्ट्रॅटेजिक आणि महत्त्वाचं शहर वाटतं आणि मला खात्री आहे की गोईंग फॉरवर्ड फ्युचरमध्ये ही नक्की सेंटर मोठं होईल आणि Kolhapur will be an important part of it. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.